जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील जिल्हा परिषद प्रशाला शाळेत आनंद नगरी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापिका सौ सुनीता गाजरे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र प्रमुख प्रकाश पांडे व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. आनंदनगरीमध्ये विविध जीवन आवश्यक खाद्यपदार्थ, स्वतः विद्यार्थ्यांनी केलेल्या विविध कलाकुसर अशा वस्तूंचे स्टॉल, त्याचबरोबर कृषीविषयक विविध चटण्यांचे स्टॉल आणि विविध पुस्तकांचे सुद्धा स्टॉल लावण्यात आले होते. शाळेतील विविध वस्तू विद्यार्थ्यांनी खरेदी विक्री केल्या. या आनंदनगरी कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना नफा तोटा व व्यावहारिक गणित, पैशाचा ताळेबंद याचे सखोलपणे ज्ञान होण्यासाठी आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम मुख्याध्यापिका सौ सुनीता गाजरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन पांचाळ यांनी केले, तर कार्यक्रमासाठी सुंदर अशी रांगोळी काढण्याचे श्रेय ज्ञानेश्वर बर्वे यांनी केले. फलकलेखन कुंडलिक राठोड यांनी केले होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गणेश काळे, मनोज भालेराव, अभिजित मोरे, सुरेखा खरटमोल, वंदना रेवतकर, मीरा कुंभारे, सपना वैद्य, उषा शेळके यांनी अथक परिश्रम घेतले होते.